स्वतःचा घेतला, त्याचा ठेवला. जाव पातळ भाजी असली तवा नाही हातात ठेवायचा. धरा. आता गाडी त्योच काढीन का? ज्याचं लवकर आवरलं त्याने गाडी काढायची. तसाच राहणार आहे का कोंबडा यश? धर.
या मंगल प्रशंसा.
भाजी सांडन बरं का. इथंच राहीन डबा, गाडीला अटकायचं. कपडा बिपडा नाही मारायचा का त्याला?
मारायचं.
मारेल.
मारायचा.
तो तिथं सायकलीजवळ कपडा आहे. बुटानं तो बोट दुखत आहे ना? हां.
हम्म, जाऊ दे.
ऐ पाहिन गाड्या, मी मला त्रास होतो इस्तरीने. हां,
मला का घालायला नाही कपडे उद्या.
मला त्रास होतो. मी भैयाची तर करीना, भैयाचा किती अख्खा गंज मी करीना. तुम्हाला माहीत नाही का मी भैयाची करीत राहते?
तेवढ्यात माझ्या एक पाच.
हां.
इस्त्री करून टाक तेवढी, कपडे नाही घालायला मला.
हम्म.
या सायकलीला हवा मारून आणायची होती. तू घरी राहतो का तरी? तुला सांगायला हवा मारून आण. बाप तीन वेळा मला म्हणतो, त्याला सांगता येत नाही का हवा मारायचं सांगता येत नाही. तू घरी राहीन तेव्हा तुला सांगायचं ना. ज्याचं आवरण त्याने पटकन गाडीला कपडा बिपडा मारून काही नाही, स्वतःच स सोहळा करायचा आणि निघायचं.
काय त्याच्या आईला झाली.
काय काय आलं? अरे भैया, सांगता येईन उशीर झालता, गेलो लवकर.
कंपनी.
चांगली गेलो आलाय.
हां, किती वाढू राहिलं ना ते. गुलाबाला कोणी असं गुलाबच ठेवीत नाही बाई एखादा बी.
येतच नाही त्याला तर काय.
हम्म काल गुलाब आलतं एक. एक गुलाब इथं होतं. एक पोरगा हवा मला पाहतं, हवा इकडं गुलाबाकडे येतं, मला पाहतं. म्हणलं बाई पोरगा असं काहून पाहू राहिलं? बाहेर येऊन पाहते ते गुलाबासाठी. गुलाबासाठी पोरग मला पाहतं, इकडं गुलाबाकडे येतं एक बारीक पोरग.
कोण?
याचा अर्थ गुलाब तोडू तोडून येते वाटतं. येतं गुलाब पण तोडू तोडून येते.
ते यायचंच घ्यावं लागेल आता.
हा,
कलम केलेलं याला काय यायला आता.
अहो याला यायचं नाही, हे मातीचं काही असन खराबी.
तिकडे येत होते फुलं
ती माती चांगली होती तिकडं. इथं सगळी घाण येते वाहून, काय लय चवाचं आहे ते.
गाणीला काय हो राहिलं?
माती तर बी खराबी राहते.
आज काय ती लई लई.
अरे काय केला का फोन?
येऊ राहिलाय, डबा भरलाय.
तू येणार होता गाडीवर पाहिजे.
त्या तो जाईन सव्वा सातला, एवढा उशीर.
तुम्ही सायकलीवर जा बरं दोघं जण.
तुला सांगता येत नाही का का तू साडेसहालाच येऊन थांब म्हणून इथं?
हॅलो, आला का? अरे लवकर ये ना, उशीर झालाय पप्पाला लय. सहा चाळीस होऊन गेले. तू तू येतो का नाही तर मग मागून ये ना लवकर. अरे मग लवकर फादर गाडी काढेल, मग काय करायचं? काय येडे.
जा जा जा. ते अजून त्याचा काय तपास नाही.
आता एवढा
आ अरे तपास नाही त्याचा बाय, उशीर होईन.
इथंच आहे ना ते राय.
अरे राहिला तो तो समोर असू दे, पण त्याचं आवरलं तर पाहिजे ना. तुला ते सांगता येत नाही का साडेसहाला इथं येऊन थांब? अजूनच चमका ना तू.
ए आज दादूचा बर्थडे ग.
कोणाचा?
दादूचा.
कोणता दादू?
छोटी तर कोण.
हा का? अजूनच चमका ना तो.
हा, ये लवकर जाशी.
जा जा व. बसा तुम्ही गाडीवर वा. ते पोरग कधी येईन, उशीर होईन निघा.
आलंय मग सोपशी ये येत येईल इकडे बघ आलं.
आता त्याला मराठी भाषा सांग नाही तर मी बोला ना, साडेसहाला इथं येऊन थांब म्हणा.
हा.
अरे बाव, म्हणजे मी एवढं उ- ताण ताणू लवकर स्वयंपाक करते ना.
सांगतो.
बोलू का त्याला?
ती बोलतो.
पाहिलं का बोलून येतच डुचक तोंड घेऊन उभं राहते, काय बोलत नाही काय. आ मी नाही करणार भाऊ.
तीस तारीख कापलं
हा, बंद नाही करणार.
ते घरात इथं ठेवलं.
हम्म.
तर हाय, गुड मॉर्निंग आणि त्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बनवलाय डब्बा, झाला स्वयंपाक, गेले कोमलचे पप्पा, यश, यशचा मित्र. यश यश बघा त्याच्या मित्रासाठी कसा थांबतोय. कंपनीत उशीर झाल्यावर गेटवर मग घेत नाही आणि हा मित्रासाठी थांबतोय. त्या मित्राला कळत नाही का आपल्याला गाडी आहे साडेसहाला, आपण लवकर जाऊन तिथं थांबावं, थांबतात की नाही. काय करा. आज खूप उशीर झाला त्यांना, पावणे सात म्हणजे सातच वाजले बहुतेक. साडेसहाला जातात ते. यशनं त्याच्या मित्रासाठी बघा पंधरा पंधरा मिनटं उशीर झाला त्यांना, पंधरा ते वीस मिनटं. काय माहिती आता काय होतंय. चला आता बघा आपला राडा. ते तर गेले साडेसहा सातला, आपला राडा बघा आता हा इकडं इकडं बेडरूममध्ये. आणि सगळ्यांना काय वाटतं, आम्ही कामाला जातो, तुम्ही घरीच राहता, काय काम आहे तुम्हाला, असे आमचे कोमलचे पप्पा बोलतात. तुम्हाला काय काम आहे, तेवढंच काम आहे. बघा राडा किचन वाट्यावर, हे भांडे भांडे पडलेत एवढे. आता हे एवढा स्वयंपाकाचा राडा, किचन वाटा आवरायचा. लाईटा बंद करते बाबा, लाईट बिल तर भरपूर येतं, लाईट बिलची काय हायगाई नाही. दोन दोन हजार तर नुसतं लाईट बिल येतं. चला आवरावं आता लवकर. आवरल्यानंतर आवरल्यानंतर मी तुमच्याशी निवांत गप्पा मारते, तोपर्यंत आता आवरते. Bye bye.